नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड हुपरी यळगुड यांच्या वतीने माननीय आमदार प्रकाश आवाडे यांच्या जन्मदिनानिमित्त बेडकिहाळ येथील श्रीमती कुसुमावती मिर्जी कला वाणिज्य कला कला वाणिज्य महाविद्यालयाच्या सभागृहात गुरुवार दिनांक तेरा रोजी आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात परिसरातील एकशे एक रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन मिर्जी महाविद्यालयाचे स्थानिक संस्थेचे अध्यक्ष इंद्रजित पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत यांच्या हस्ते धन्वंतरी प्रतिमा पूजन करण्यात आले. तर व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून इंद्रजित पाटील म्हणाले, रक्तदान एक श्रेष्ठ दान असून जीवन वाचवण्यासाठी रक्तदानाचे महत्त्व मोठे आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या प्रेरणेने व प्रकाश आवाडे यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून साखर कारखाना कार्यक्षेत्रातील गावागावातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. हा एक समाज उपयोगी प्रेरणादायी उपक्रम आहे. याप्रसंगी महाविद्यालयाचे उपाध्यक्ष जयकुमार खोत यांच्यासह बी एस संयुक्त पदवीधर पदवीपूर्व कॉलेजचे अध्यक्ष तात्यासाहेब खोत, प्रशांत पाटील, बाबासाहेब खोत, बाळासाहेब पाटील, नाभिराज खोत, सुहास डोमणे यांच्यासह जवाहर साखर कारखान्याचे संचालक शीतल अमनावर, बोरगाव सुनील नारे, बेडकिहाळ तसेच बोरगाव विभागीय अधिकारी अनिलकुमार चौगले, विभागीय अधिकारी पंकज पाटील यांच्यासह बोरगाव व बेडकिहाळ विभागीय कार्यालयातील कर्मचारी वर्ग व इतर मान्यवर उपस्थित होते. रक्तदान शिबिराप्रसंगी महाविद्यालयातील एन सी सी तसेच एन एस एस संघटनेचे संघटक यांच्यासह बोरगाव, बेडकिहाळ, शमनेवाडी, सदलगा, शिरदवाड, जनवाड, नेज, कसनाळ येथील शेतकरी सभासद तसेच युवकांनी सायंकाळी पाचपर्यंत रक्तदान केले. रक्तदानासाठी आधार व आदर्श रक्तपेढीचे सहकार्य लाभले. या शिबिरासाठी जवाहर साखर कारखान्याचे बेडकिहाळ व परिसरातील कर्मचाऱ्यांचेही विशेष सहकार्य महत्त्वाचे ठरले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.